आपल्या भारतात भरणाऱ्या रविवारच्या बाजाराची सर या विदेशातल्या सुपर मार्केट्सला अजिबात येणार नाही. हो, पण इथे एक रविवारी लोकल मार्केट भरतं बरं का, आणि तेही थोडंफार आपल्या आठवडी बाजारासारखंच. चला तर मग मी तुम्हाला आज दाखवते इथला पोलंडचा आठवडी बाजार, तो कसा आहे आणि आम्ही तिथून दरवेळेस काय काय घेतो. भाजी आणायला जाऊ आपण मस्त. हं? भाजी आणायला येते ना तू? तुला डॅडाजवळ जायचं? आम्हाला डॅडाच पाहिजे बाबा सकाळी उठल्यावर. अरे बापरे, उठ ना बेटा, ये इकडे, इकडे ये. पहा त्यांचे नाटकं सकाळ सकाळचे. चला रे, आपल्याला उशीर होऊन जाईल ना लाडू. आकाश ऑलरेडी आठ वाजून गेले.
हा चल लाडू
काय मम्मा?
लाडू ब्रश कशी करा.
कुठे गेला रे तो? इकडचं थोडंसं थोडंसं. गुड बच्चा, गुड बच्चा.
मोदी आता खायचं.
हम्म. थांब गा, डॅडीला कपडे तर घालू दे लड्डू.
कसं आहे सरळ उठा. हे बघ, मी पण बसलो बसलो मी खाली. हे बघ, हे बघ, इथं बसलो, खाली बसलो. तू बस.
<laughs> Clap for Laddu. खायचंय मग नाटकं कशाला? भूक तर लागली ना? लागलेली आहे ना भूक?
हे हे तू तुझा अर्धा ब्रेड आहे का त्यातला?
घरातलं सगळं आवरून निघालो आणि फायनली आम्ही पोहोचलो ह्या मार्केटमध्ये, जे की आमच्या घरापासून ऑलमोस्ट वीस मिनिटांवर आहे. छानपैकी अशा ताज्या भाज्या, काही इलेक्ट्रॉनिक्सची शॉप, काही कपड्यांचे पण असतात. इथे मला काही इंडियन मसाले पण दिसले. आणि त्यानंतर मग मी घेतला छान मस्तपैकी भाजीपाला, जो खूप खरंच फ्रेश मिळतो इथे.
नको घेऊन जाऊ.
मग आपण कोथिंबीर, शेपू, वांग आणि कांद्याची पात घेऊया. आपल्या इथच्या बाजारात कसं पप्पा लोक लेकरांना कडेवर घेतात, तसं त्यांनी घेतलंय. लाडू, स्ट्रोलर आणायला प्रॉब्लेम होतो इथे, कारण की थोडा रस्ता खराब आहे.
आवाज नाही येत रे.
चांगला वाटतो का?
छान आहे हा.
टोमॅटो आणि हे ते टाक, म्हणजे काही पण फ्लेवर टाकले का ना, टेस्ट जे ना असं थोडं डेट होऊन जाते.
मयूर दादा पण भेटले आम्हाला आता.
लाडू.
सकाळी नऊ वाजता येणारा माणूस आता बारा वाजता आलेला आहे फायनली. आणि आता आम्हाला रिटर्न जायचं होतं, पण आता मयूर दादासाठी आम्हाला शॉपिंग करावं लागेल.
अशा मस्त छान व्हॅन्स वगैरे घेऊन येतात ते लोक आणि वन डे मार्केट आहे फक्त. आम्ही आता घरी परत आलो आहे. लाडू स्ट्रोलरमध्ये झोपून गेली होती आणि ॲक्च्युली ना हा आमचा वुडन फ्लोअर आहे ज्याच्यावर नेहमी स्क्रॅच वगैरे पडत राहतात. तर आम्ही एक ट्रायल म्हणून म्हटलं की एक कार्पेट घेऊन येऊया. आहे तशी मोठी, अजून एक लागन बहुतेक. तर आम्ही संडे मार्केटमध्ये गेलो होतो फक्त थोडासा भाजीपाला घ्यायला, पण आम्ही एवढं सगळं घेऊन आलोय. त्याच्यामध्ये हे एक छान लड्डूसाठी टॉय, मी तुला चालू करून दाखवतो लड्डू. हं. तर खूप सारे टोमॅटोज, कांद्याची पात, मला घरात घालायला एक चप्पल हवी होती छान अशी, गरम पण आहे. हां, ही ऑइलसाठी स्प्रे स्प्रे ऑइल बॉटल वगैरे, कधी ऑमलेट किंवा असं काही भाजायला एक छोटा पॅन, एक वांगा आहे आणि शेपूची भाजी. तीन तर मयूरदादाने घेतलं. ही तुझी आहे ना ह्या डिझाईनवाली हुडी, ही आकाशची आहे.
हां, हुडी हुडी.
बाकी ह्या मयूरदादाच्या आहेत तीन आणि आकाशने ब्लू आणि मी पिंक. ते ओके, लड्डूला खेळायचं.
कितीला पडली ती?
ही अठरा पेलनला आहे ना, चारशे जवळपास चारशे रुपये आपलं. सो हुडीज खूप स्वस्त मिळाल्या. लड्डू, तुला डॅडाने आणलेलं टॉय आवडलं की मम्माने आणलेलं टॉय आवडलं? ये
<laughs>
मी आम्ही आणलेलं टॉय आवडलं ना तुला? चला तर मग भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.